नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. हर घर नल से नाही तर टँकरमधून पाणी. राज्यात भीषण टंचाई, सात हजार चारशे पंच्याण्णव वस्त्यांवर टँकरद्वारे पाणी पुरवठा. सरकारी आकडेवारीनुसार मागील वर्षी केवळ एकशे एक टँकरमधून पाणी पुरवठा केला जात होता. एकशे एकोणसाठ वाड्या आणि एकशे अकरा गावांमध्ये पाणी टंचाई होती. ही आकडेवारी सध्या कित्येक पटीने वाढली असून प्रत्यक्षात पिण्याच्या पाण्याबरोबर जनावरांच्या पाण्याचा आणि चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खानदेशात यंदा पंचवीस टक्के कापूसगाठी निर्मितीत घट, प्रक्रिया उद्योग संथ, केवळ एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखाने सुरू. कापसाचा पुरवठा उद्योगास कमी होत आहे, यामुळे कापूस उत्पादन घटत असून उद्योगसुद्धा अडचणीत येत आहे. इथेनॉल मिश्रणाला बळ देण्याची अमेरिकेची तयारी, मका आयातीचाही प्रस्ताव. तांबूलसाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवण्याचा प्रयत्न, विडूळ शेतकरी कंपनीचा पुढाकार, किलोस पाच हजार दर. विदर्भात गव्हाच्या दरात चढ उतार, मागणीत सातत्याने वाढ घट होत असल्याने दरावर सुद्धा होत आहे परिणाम. कळमना बाजार समितीत स्थानिक गहू वाणाचे व्यवहार सद्यस्थितीमध्ये दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे बेचाळीस रुपयांनी होत आहे. याचवेळी सरबती गहू तीन हजार शंभर ते तीन हजार पाचशे रुपयांवर स्थिर आहे. गव्हाची आवक सरासरी एक हजार क्विंटलच्या घरात आहे. देशामधील मोठी सात धरणे कोरडी. देशामध्ये पाणीबाणीचे संकट दिवसेंदिवस गंभीर. पोखरा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची आवराआवर, दहा वर्षांचा प्रकल्पाचा कालावधी तीस जूनला पूर्ण होणार. या प्रकल्पामध्ये कंत्राटी स्वरूपात नेमलेले मनुष्यबळ तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयात उपलब्ध राहणार आहे. त्यानंतर त्या सर्वांच्या सेवा समाप्त होत आहेत. याबाबत कार्यवाही करून त्यांचा प्राथमिक अहवालही परिमल सिंह यांनी पंधरा मे पर्यंत सादर करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना दिलेले आहेत. भंडारा येथे भरडाई रखडल्याने एकवीस लाख क्विंटल धान गोदामातच. रावेरातून केळीची रेल्वेने वाहतूक सुरू, केंद्र सरकार रेल्वेने पन्नास टक्के अनुदान देण्याची मागणी. हवामान अंदाजाबाबत विशेष माहिती आपण जाणून घेऊया. कोकणात उष्ण दमट हवामानाचा इशारा देण्यात आलेला आहे. उष्ण लाटेचा इशारा असलेले शहर बघा, ठाणे, मुंबई, रायगड. तसेच बेचाळीस अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेले ठिकाणे बघा, सोलापूर, परभणी, नांदेड, जळगाव, मालेगाव या ठिकाणी बेचाळीस अंशांपेक्षा अधिक तापमान आढळून येत आहे. ग्रामपंचायत संगणक परिचालक मानधनविना सहा महिन्यांपासून पगार नसल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह उधारीवर. वेतन न मिळाल्याने संगणक परिचालकासमोर गंभीर प्रश्न निर्माण झालेला असून त्याच्यासमोर आता उपासमारीची वेळ आलेली आहे. सरकारने तातडीने त्याचे मानधन दिले नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल, असे कामगार व शेतकरी नेते राजेंद्र कावडे यांनी सांगितले आहे. भामा आसखेडच्या आवर्तनाची प्रतीक्षा. राजेगाव परिसरात पाण्याची टंचाई, प्रशासनाच्या नियोजनशून्य कारभारामुळे पिके सुद्धा करपली. बाबडला जमिनीच्या वादातून बैलगाडा घाटात हाणामारी, एकाचा मृत्यू, दोन जणांवर गुन्हा दाखल. करकंब परिसरात द्राक्षबागांना टँकरने पाणी, भूगर्भजल पातळी खालावली, बागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. एक कोटी त्रेसष्ट लाखांची आंबा विक्रीतून कमाई, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा उत्पन्नात उच्चांक.
दापोली तालुक्यातील दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने दापोली तालुक्यातील दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. याबाबतचे पंचनामे सुद्धा झाले होते, परंतु सहा महिन्यांपासून ई के वाय सी करण्यात आलेली नसल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा झालेली नाही. त्यातील केवळ चार शेतकऱ्यांनी ई के वाय सी केल्याने दापोली कृषी विभाग तहसीलदार कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये कापूस रुईचा उतारा हेक्टरी तीन क्विंटल अठ्ठ्याण्णव किलो. ला उन्हाळ्यामुळे काकडी तसेच लिंबाला मागणी. भाजीपाल्याची आवक स्थिर, पावणे सहाशे क्विंटल फळांची आवक. कळमना बाजारात बटाटा आवक पाच हजार क्विंटलवर दर स्थिर. तसेच कळमना बाजारात हरभरा आवक ही एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल आहे. पाच हजार दोनशे ते सहा हजार दोनशे अकरा रुपयांनी यांचे व्यवहार होत आहेत. तसेच ज्वारी आवक ही बारा क्विंटल तर दर हा तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे रुपये एवढा आहे. वैजापुरात उन्हाळा कांदा सरासरी एक हजार एकशे पन्नास ते एक हजार दोनशे पन्नास रुपये.